सोशल मीडियावरील बदनामी प्रकरणी FIR नोंदविण्याची समाजवादी कडून मागणी. नांदुरा, 29 ऑगस्ट 2025 रोजी समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस सय्यद शकील यांच्या नेतृत्वात नांदुरा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनातील नमूद नांदुरा येथील युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांनी दिनांक ऑगस्ट 26 रोजी नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेल्या तक्रारीवर अद्याप FIR नोंद न झाल्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. आझाद पठाण यांनी आपल्या तक्रारीत स्पष्ट केले आहे की काही यूट्यूब चॅनल्स व सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्याविषयी तसेच समाजवादी पक्षाविषयी खोटी, दिशाभूल करणारी आणि समाजात वैमनस्य पसरविणारी माहिती जाणीवपूर्वक प्रसारित करण्यात आली आहे. या गंभीर व संज्ञेय गुन्ह्याची नोंदवही करण्याऐवजी पोलीस प्रशासनाने तक्रार केवळ चौकशीसाठी प्रलंबित ठेवली आहे. सदर बाब दंड प्रक्रिया संहिता कलम 154च्या तरतुदींना विरोधात असून सर्वोच्च न्यायालयाने ललिता कुमारी V. Govt of UP 2013 या ऐतिहासिक निर्णयात संज्ञेय गुन्ह्यांमध्ये FIR नोंदविणे बंधनकारक असल्याचे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनात करण्यात आलेल्या मागण्या: 1 ऑगस्ट 26 रोजी दाखल तक्रारीवर तात्काळ FIR नोंद करावी. 2, दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी. 3, सोशल मीडियावर प्रसारित झालेली बदनामीकारक माहिती हटविण्यात यावी. 4, फिर्यादी आझाद पठाण व समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस संरक्षण देण्यात यावे. दिलेल्या निवेदनात स्पष्ट केले आहे की निवेदनाची दखल घेऊन तात्काळ गुन्हे नोंद करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने बुलढाणा जिल्हाभर आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आला.
पार्टी की जो है तो बदनामी जिले में और तालुके में की है. हम समाजवादी पार्टी बुल्ढाना जिला की तरफ से माननीय थानेदार साहब से ये हाथ जोड़ के ये विनंती करते हैं कि उन झूठे दलालों पर, वो खोटे झूठे यूट्यूब चैनल वालों पर तत्काल जो है तो गुना दाखिल करे, अन्यथा समाजवादी पार्टी लोकशाही मार्ग से आंदोलन करेंगी और अपना विरोध दर्शाएंगी.